नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 1 ऑगस्ट 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस बाजारामध्ये शुभम शेठ यांच्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या पण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायच्या असतील, त्या पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव मार्केटमध्ये, तर आमचे शुभम शेठ यांच्याशी संपर्क साधून आत्ताच चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला खरेदी करून देतील. अंगाची साडीची बोली करून तुम्हाला पावती वगैरे बनवून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. बाजार शुक्रवारी असतो. आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील. आडे दिवस कधी पण या मित्रांनो तुम्ही, शुक्रवारचा बाजार असतो, तुम्ही गुरुवारी या, शनिवारी, रविवारी कधी पण या मित्रांनो, तुम्हाला गोट्यामधून खात्रीशीर म्हशी खरेदी करून देतील. तुम्हाला पिडून पण देतील ते आणि पावती वगैरे पण बनवून देतील. म्हणजे शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. तर शेतकरी बांधवांनो, शुक्रवारी बाजारासोबत शेतकरी बांधव लांबचे शेतकरी येतात मित्रांनो, मुक्काम येतात, तर त्यांना शनी शिंगणापूरमध्ये राहण्या खाण्याची संपूर्ण सुविधा उपलब्ध असते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी उपलब्ध आहेत मित्रांनो. बाजार एक नंबर आहे. सकाळी हा बाजार 8 वाजेपासून तर हा बाजार 2-3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या ठिकाणी तुम्हाला मुरा जातीच्या म्हशी आणि भागड म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. लागण म्हशींची पण असतात या ठिकाणी, 3-4 महिन्याच्या म्हशी असतात आणि तुम्हाला जनलेल्या म्हशी पण या ठिकाणी उपलब्ध असतील. आपण शुभम भाऊ यांचा नंबर टाकलेला आहे, यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा आणि म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी मित्रांनो 13-14 लिटर दुधाच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मापाच्या म्हशी आहेत आणि शेतकरी बांधवांना संपूर्ण या ठिकाणी आपल्याला खात्रीशीर बाजारामध्ये तुम्हाला जी म्हैस आवडेल त्या ठिकाणी तुम्हाला खरेदी करून देतील. त्यांच्या दावणीला तुम्हाला नाही आवडली, तुम्हाला जिथं म्हैस आवडली त्या ठिकाणी तुम्हाला एकदम रिजनेबल किमतीमध्ये आणि पावती वगैरे बनवून खरेदी करून देतील. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा.